नमस्कार, मी सौ हेमलता मारुती वरोकार, जिल्हा अकोला येथून रानभाजी महोत्सवामध्ये भाग घेत आहे. आरोग्य निधीच्या रानभाजी महोत्सवामध्ये भाग घेत आहे. तर मी आज करून दाखवत आहे तुम्हाला करुटल्याची भाजी. ही आहे करुटले, हे वेलाला लागलेले असतात रानामध्ये आणि ते या जून ते जुलै महिन्यात मिळतात आपल्याला खायला. खूप पौष्टिक असे आहेत. यांना वेगवेगळी नाव आहेत वेगवेगळ्या एरियामध्ये. याला करटोली, करुटले असं वेगवेगळं नाव आहे. तर आता हे जे करुटले आहेत हे आपण आमच्या अकोल्यामध्ये याला करुटले म्हणतात. तर आता हे जे करुटले आहेत हे आपण छान धुवून घेतलेले आहेत. याची भाजी कशी बनवतात ते दाखवते. तर आपल्याला ह्या ज्या रानभाज्या आहेत हे आपल्या आरोग्यासाठी खरोखर खूप छान असतात, आपण त्या खाल्ल्या पाहिजेत. तर चला बनवूया करुटल्याची भाजी. आता हे आपण चिरलेले आहेत करुटले. आपण हे जर चिरलेलं आहे याच्यामध्ये बिया फार मोठ्या नाही आहेत, तर हे डायरेक्ट चिरलं तरी चालते. काही याच्यामध्ये खूप मोठ्या बिया निघतात, त्या काढून टाकायच्या, त्या दाताखाली येतात. ह्या हे जर जसा ही जे आहे मी फोडून दाखवते. याच्यामध्ये ही जी बी आहे ही खूप जाडी अशी आणि हे करणारी आहे, दाताखाली येणारी आहे, हे कारल्याच्या बीसारखी असते. तर आता हे छान आपण साफ करून घेतले, आता चिरून घेऊया. तयारी झालेली आहे, हे करुटले चिरून तयार आहेत. आणि कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे चव येते, आणि लसण आणि कोथिंबीर असं सर्व आता आपण हे करणार आहोत. सर्वप्रथम कढई ठेवून आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल आपल्याला पाहिजे तसं, पण कांदा जास्त असल्याच्यानं तेल थोडं शिल्लकच लागतं, कांदा झाला पाहिजे आपला. तापलेला आहे, आपण मोहरी टाकूया, त्यानंतर जिरे, त्यानंतर लसण, लसण थोडा होऊ दे. लसण झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता कढीपत्ता, कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा झालेला आहे. याच्यामध्ये आपण थोडं जाडं चिली फ्लेक्स म्हणतात तसं, थोडी त्यांना चव येते चांगली, ते टाकणार आहोत. आणि लाल तिखटही 1 चम्मच. थोड्या ह्या भाज्या तिखट केल्या तर चांगल्या लागतात. नंतर आपण हळद टाकणार आहोत. छान परतून घेऊन थोडं याच्यामध्ये कोथिंबीर, मी सगळ्याच भाज्यामध्ये हिंग टाकत असते, थोडा हिंग टाकला. त्याच्यामध्ये चिरलेलं करुटलं टाकून द्यायचं. 1 चम्मच मीठ, त्यानंतर थोडं कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा शिपकारा मारून यावर एक झाकण ठेवून देऊन 10 मिनटं शिजू द्यायचं. लहान गॅसवर शिजू द्यायचं आहे आपल्याला. ते मध्ये मध्ये आता त्याला उघडून आपल्याला बघायचं आहे की ती शिजली की नाही म्हणून. अजून वेळ आहे शिजायला. आपण याला पुन्हा झाकण देऊन परतून पुन्हा वाफेवर शिजू. मग आता आपण बघणार आहोत उघडून आपली भाजी झाली की नाही. आता देऊन त्यातलं एखादं घेऊन असं हे करून, हो ती दाबल्या गेलं म्हणजे ती भाजी झाली. अशा प्रकारे आपले करुटल्याची राहिलेली थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि अशी छानशी खमंग अशी चवदार रानभाजी खाण्यासाठी तयार आहे करुटल्याची भाजी.